नमस्कार, आपण पाहतोय शिवस्वरोदय शास्त्र म्हणजे Swar vigyan. याच्या माध्यमातून आपण आपलं जीवन जे आहे ते अजून सोपं करू शकतो. अनेक साधे सोपे उपाय पण तेवढेच प्रभावी उपाय आपल्याला या शिवस्वरोदय शास्त्रामध्ये सांगितलेले आहे. आज आपण पाहणार आहोत की एखाद्या व्यक्तीला आजार असतो, तो दीर्घकाळ आजार असतो आणि कोणतंही औषध घ्या ते औषध लागू पडत नाही. तर अशा वेळेला काय सांगितलं गेलेलं आहे, ज्या वेळेला खूप दीर्घ आजार असतो किंवा तो आजारावर भरपूर औषधं घेऊन देखील फरक पडत नाही, एक एक औषध जे असतं किंवा एका वेळचं औषध जे असतं ते खूप महाग असतं तरी देखील फरक जाणवत नाही म्हणावा तसा, तर यासाठी आपल्याला ते औषध जे आहे ते सूर्यस्वरामध्ये घ्यायचं आहे. सूर्यस्वर म्हणजे आपली जेव्हा उजवी नाकपुडी सुरू असेल तेव्हा आपल्याला ते औषध घ्यायचं आहे. उजवी नाकपुडी सुरू कशी करायची किंवा स्वर कसा बदलायचा हे आपण व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे, पण आपण थोडक्यात पाहूया. जर आपल्याला उजवी नाकपुडी सुरू करायची असेल तर त्यासाठी आपल्याला डावी नाकपुडी बंद करायची, दीर्घ श्वास घ्यायचा, उजव्या नाकपुडीने श्वास घ्यायचा आहे आणि उजव्या नाकपुडीने श्वास सोडायचा आहे. असं वीस ते तीस वेळा करायचं. थोड्या वेळामध्ये आपली उजवी नाकपुडी सुरू होणार आहे. त्यानंतर आपण औषध किंवा गोळ्या ज्या त्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या, त्या औषधाकडे पाहायचं आहे आणि म्हणायचं आहे की औषध घेतल्यानंतर माझ्या आजारावरती शंभर टक्के फरक पडणार आहे, माझा पूर्ण आजार निघून जाणार आहे. हे औषध घेतल्यानंतर मला शंभर टक्के फरक पडणार आहे, माझा आजार पूर्णपणे निघून जाणार आहे. असं तुम्ही कमीत कमी दोन वेळा किंवा जास्तीत जास्त पाच वेळा तुम्ही म्हणा. त्यानंतर तुमच्या श्रद्धेनुसार आणि इच्छा असेल तर कोणत्याही देवाचं किंवा तुमच्या इष्टदेवतेचं नाव घ्या आणि त्या गोळ्या तुम्हाला खायच्या आहेत, वरती पाणी प्यायचं आहे. तुम्हाला जाणवेल की आपल्याला फरक लवकरात लवकर पडलेला आहे. असे अनेक औषधं असतात की जे दीर्घकाळापर्यंत घ्यावे लागतात औषधं, पण फरक लवकर पडत नाही. तर हा अतिशय सोपा उपाय आपल्याला स्वरविज्ञानामध्ये सांगितलेला आहे. आता हे झालं जर आपण विशेष औषधं घेतो त्यासाठी. पण काही वेळेला असं होतं की आपल्याला स्वर बदलणं शक्य होत नाही किंवा काही औषधं रोजची असतात आणि ती घ्यायची असतात, फार त्याला काही असं मोठं किंवा महत्त्वाचं औषध नसतं, पण ते घेणं गरजेचं आहे. यासाठी तुम्हाला ते औषध जे आहे ते भरस्वरामध्ये घ्यायचं आहे. भरस्वर म्हणजे आपली आत्ता जी नाडी सुरू आहे, जो स्वर सुरू आहे तो आपण चेक करायचा. आत्ता या क्षणी माझी चंद्रनाडी सुरू आहे, तर त्यावेळेला मी ते औषध जे आहे ते हातामध्ये घेईल आणि मी मगाशी जी प्रार्थना केली आपण ती प्रार्थना करायची आणि ते औषध आपल्याला घ्यायचं आहे.
निश्चितपणे सांगतो, मी अनेकांना हा उपाय सांगितला आहे आणि प्रत्येकाला खूप चांगला फरक पडलेला आहे. तुम्ही देखील हे करून बघा. या गोष्टी केल्यानंतर आपण त्या औषधांना ॲफर्मेशन देतो, आपण आपल्या शरीराला, आपण आपल्या युनिव्हर्सला ॲफर्मेशन देतो आणि आपला आजार लवकरात लवकर बरा होतो. हे प्रभावी उपाय आपण जेव्हा करतो तेव्हा त्याचा रिझल्ट, त्याचा गुण आपल्याला शंभर टक्के येत असतो, पण आपली श्रद्धा देखील तेवढीच पाहिजे असते. शिवस्वरोदय शास्त्र हे हजारो वर्षांचं शास्त्र आहे. याचा वापर करून आपण आपल्या जीवनामध्ये खूप आनंद निर्माण करू शकतो. दिनांक तेवीस ते सव्वीस हे चार दिवस आपण श्रीकृष्ण लाईफ मॅनेजमेंट गुरु या विषयावरती एक वर्कशॉप घेतो आहे. कृष्णाचं चरित्र, कृष्णाची तत्व आजही कशी आपल्यासाठी उपयोगी आहेत या विषयावरती वर्कशॉप असणार आहे. दोन हजार सोळाला इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड आपण केलं होतं. यामध्ये आपण एका महिन्यामध्ये ह्याच विषयाचे एकशे सहा व्याख्यानं केलेली होती. तर याला यासाठी आपल्याला गोल्ड मेडल देखील मिळालेलं आहे. आपल्याला आपलं व्यक्तिमत्व अजून डेव्हलप करायचं असेल तर त्यासाठी हा विषय किंवा हे चार दिवस अतिशय महत्त्वाचे आहे. अनेक मॅनेजमेंटमधल्या थेअरीज आपण आजच्या दृष्टिकोनातून आणि कृष्णचरित्रातून पाहणार आहोत. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे यापुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. धन्यवाद.